यानंतरची बातमी आहे ती रशियातून. दुसरं महायुद्ध संपून ऐंशी वर्ष पूर्ण झाली. इतिहासातील सर्वाधिक संहारक, अत्याधुनिक शस्त्रांनी आणि तंत्रज्ञानानं लढलं गेलेलं दुसरं महायुद्ध तब्बल सात वर्ष चाललं. या युद्धात सुरुवातीला तटस्थ राहिलेला सोव्हिएत रशिया युद्ध अखेरीस ओढला गेला आणि त्यानंच युद्ध संपवण्यात महत्त्वाची भूमिका निभावली. नाझी जर्मनीला पराभूत केलेल्या केल्याला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाली आणि त्याच निमित्त रशियामध्ये साजरा झाला व्हिक्टरी डे अर्थात विजय दिवस. एक झलक या नेत्रदीपक सोहळ्याची.
रशियाच्या मॉस्कोमध्ये रेड स्क्वेअरमध्ये सुरू असलेलं हे पथसंचलन रशियाच्या इतिहासाशी खास नातं सांगणार आहे. नऊ मे एकोणीसशे पंचेचाळीस रोजी रशियानं नाझी जर्मनीचा निर्णायक पराभव केला आणि सर्व जगाला सात वर्ष झुंजवणाऱ्या हिटलरचा बिमोड झाला. त्याला आज ऐंशी वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्त रशियामध्ये शानदार व्हिक्टरी डे अर्थात विजय दिवस साजरा करण्यात आला. दरवर्षी नऊ मे रोजी हा दिवस साजरा केला जातो. यंदा विजय दिवसाचे प्रमुख पाहुणे होते रशियाचे मित्र आणि चीनचे अध्यक्ष शी जिनपिंग. रेड स्क्वेअरवरील पथसंचलनापूर्वी शी जिनपिंग यांचं रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी स्वागत केलं आणि सन्मानानं त्यांना रेड स्क्वेअरवरील मंचावर नेलं. तिथून होणाऱ्या पथसंचलनादरम्यान दोन्ही नेत्यांनी रशियन सैन्याची मानवंदना स्वीकारली. विजय दिवसाचं रशियन इतिहासात अनन्यसाधारण महत्त्व आहे. बावीस जून एकोणीसशे एक्केचाळीस रोजी नाझी जर्मनीनं रशियावर आक्रमण केलं आणि रशिया दुसऱ्या महायुद्धात प्रत्यक्ष ओढला गेला. हे ऑपरेशन बार्बारोझा होतं. मात्र हिटलरचा रशियावरील आक्रमणाचा डाव फसला. रशियातील प्रतिकूल परिस्थितीत जर्मन सैन्य टिकाव धरू शकलं नाही. कसंबसं मॉस्कोपर्यंत पोहोचलेलं नाझी सैन्य थकलेलं होतं. तोपर्यंत रशियानंही जर्मनीवर हल्ले चढवण्यास सुरुवात केली. नाझी आणि रशियामध्ये आठ मे रोजी युद्धविराम करार झाला. नाझींनी शरणागती पत्करली आणि नऊ मे रोजी रशियानं विजयाची घोषणा केली. दरम्यान यंदाच्या रेड स्क्वेअर परेडमध्ये अकरा हजारहून अधिक सैनिक सामील झाले होते. यातील पंधराशे सैनिक हे युक्रेन युद्धात सहभागी झालेले होते. तसंच एकशे त्र्याऐंशी वर्ष जुन्या हत्यारांचं संचलनही पार पडलं. दुसऱ्या महायुद्धात वापरलेली हत्यारं देखील यावेळी पाहायला मिळाली. तसंच अत्याधुनिक शस्त्रांचं शक्तीप्रदर्शनही पार पडलं. रशिया व्यतिरिक्त इतर तेरा देशांचे सैनिकही या सोहळ्यामध्ये सहभागी झाले. चीन, इजिप्त, मंगोलिया, म्यानमार आणि व्हिएतनाम या देशांच्या सैन्यानंही संचलन केलं. पूर्वीच्या सोव्हिएत रशियाचं सैन्य दलही यावेळी पाहायला मिळालं. तर इतर राष्ट्रांचे प्रतिनिधी देखील या सोहळ्याला उपस्थित होते. चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग हे यंदा या सोहळ्याचे प्रमुख पाहुणे होते. याच सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींनाही आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र पहलगाम हल्ल्यानंतर ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांसह संरक्षण राजनाथ सिंह यांनीही रशियाचा दौरा रद्द केला.
त्यामुळे भारताच्या वतीनं संरक्षण राज्यमंत्री संजय सेठ यांनी उपस्थिती लावली. तर ब्राझीलचे राष्ट्रपती लुला दा सिल्वा, सर्बियाचे राष्ट्रपती अलेक्झांडर वुसिच, स्लोव्हाकियाचे पंतप्रधान रॉबर्ट फिको, रिपब्लिका स्पर्स्काचे राष्ट्रपती मिलोराड डोडिक, बेलारुसचे राष्ट्रपती अलेक्झांडर लुकाशेंको, क्युबाचे राष्ट्रपती मिग्युएल डियाल कॅनेल, व्हिएतनाम कम्युनिस्ट पार्टीचे महासचिव तोलाम, इजिप्तचे राष्ट्रपती अब्देल फतह अल सिसी, व्हेनेझुएलाचे राष्ट्रपती निकोलस मादुरे, इथिओपियाचे राष्ट्रपती ताय एत्से सेलास्सी, गिनी बिसाऊचे राष्ट्रपती उमारो सिसोको एमाबो हे देखील या सोहळ्यासाठी हजर होते. दरम्यान यावेळी रशियन राष्ट्राध्यक्ष पुतीन यांनी या विजय दिवसाचं महत्त्व अधोरेखित केलं.
Жизненно необходима была для сражающегося народа Советского Союза солидарность и поддержка.
सोव्हिएत युनियनच्या लढवय्या लोकांसाठी एकता आणि पाठिंबा किती महत्त्वाचा होता हे आपल्याला माहिती आहे.
Поддержка союзников, друзей, товарищей по оружию.
मित्र राष्ट्र, मित्र आणि कॉम्रेडकडनं मिळालेला पाठिंबा आपल्यासाठी महत्त्वाचा होता.
Навсегда сохраним признательность всем нашим друзьям и соратникам.
आपण आपल्या सर्व मित्रांचे आणि सहयोगींचे कायमचे आभारी राहू. आज आपण एकत्रितपणे महान विजयाची जयंती साजरी करतो असं मला वाटतं, ज्यांनी आपल्या मातृभूमीच्या आणि संपूर्ण जगाच्या स्वातंत्र्यासाठी आपली सर्व शक्ती अर्पण केली, मानवतेच्या फायद्यासाठी स्वतःचं बलिदान दिलं, त्यांचं आज आपण स्मरण करूया.
Считаю важным, что сегодня мы вместе отмечаем годовщину Великой Победы. Вспоминаем тех, кто отдал все свои силы ради свободы родной страны.
दरम्यान या विजय दिनानिमित्त रशियानं आठ मे पासून युक्रेनवरील हल्ले थांबवलेत. सुमारे बहात्तर तासांसाठी हे हल्ले थांबवून रशियानं एकतर्फी शस्त्रसंधी घोषित केली होती. दहा मे पर्यंत ही शस्त्रसंधी असणार आहे. तर युक्रेननं या शस्त्रसंधीवर एक नौटंकी अशी टीका केली होती. आता दहा मे नंतर रशिया पुन्हा हल्ले करू शकतो. मात्र तुर्तास तरी रशिया युक्रेन युद्धभूमीवर शांतता आहे, ती दुसऱ्या महायुद्धाच्या विजय दिनामुळे. Bureau report, N D T V Marathi.